नमस्कार मंडळी, आता तुमची तक्रार नोंदवा महाजल समाधान सार्वजनिक तक्रार निवारण प्रणालीवर. हो, अहो, महाराष्ट्र शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागामार्फत महाजल समाधान सार्वजनिक तक्रार निवारण प्रणाली सुरू करण्यात आली असून या प्रणालीच्या माध्यमातून राज्यातील ग्रामीण भागातील जनतेला पाणी पुरवठा सेवा विषयक भेडसावणाऱ्या सगळ्या समस्यांचं निराकरण होणार आहे. तेव्हा आपल्यालाही पाण्याविषयी जर कुठली समस्या भेडसावत असेल तर www.mahajalsamadhan.in या संकेतस्थळावर आपली तक्रार नोंदवा आणि सदर प्रणालीद्वारे तक्रारीचे निवारण करून घ्या. आणि हो, आता याकरता लवकरच स्वतंत्र टोल फ्री क्रमांक देखील सुरू करण्यात येणार आहे. यामुळे आपल्या तक्रारीचे निवारण अगदी सुलभ व जलद गतीने होणार आहे. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. धन्यवाद.